गेले 8 दिवस विविध दर्जेदार चित्रपटांचा आनंद रसिकांना देणाऱ्या 55व्या इफ्फीचा आज पणजीत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये दिमाखदार सोहळ्यानं समारोप होत आहे. या समारंभात सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा सुवर्ण मयूर, रौप्य पुरस्कार, मयूर पुरस्कार आणि इतर प्रतिष्ठित पुरस्कार यावेळी प्रदान केले जातील. ड्राय सीझन या बोहन सामा यांच्या चित्रपटानं महोत्सवाचा समारोप होत असून अनेक दिग्गज चित्रपट कलाकार आणि इतर मान्यवर या सोहळ्याला उपस्थित आहेत. युनेस्को गांधी पदकासाठी स्वीडिश दिग्दर्शक लेवन अकिन यांच्या क्रॉसिंग या चित्रपटाची निवड करण्यात आली. इस्तंबूलच्या तृतीयपंथी समुदायाच्या भावना यात मांडल्या आहेत. लंपन या मराठी वेबसिरीजनं सर्वोत्कृष्ट वेबसिरीजचा पुरस्कार जिंकला आहे. तर पदार्पणात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मराठी चित्रपट घरत गणपतीचे दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर यांना मिळाला आहे. यंदाचा प्रतिष्ठित सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ ऑस्ट्रेलियन दिग्दर्शक फिलिप नॉईस यांना जाहीर झाला असून त्यांना तो लवकरच प्रदान केला जाईल. आपल्याला भारतीय चित्रपट बनवण्याची इच्छा असल्याचं नॉईस यांनी रेड कार्पेटवर आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं. महोत्सवाच्या आधी रेड कार्पेटवर अनेक दिग्गजांनी हजेरी लावली. यात अभिनेता विक्रांत मेस्सी, प्रतीक गांधी, ॲमी बरुआ, मधुर भांडारकर, श्रिया सरण यांच्यासह ज्युरी सदस्यांचा समावेश होता. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतही या सोहळ्याला उपस्थित आहेत. यंदा या महोत्सवात 75 देशांमधले 200हून अधिक चित्रपट दाखवण्यात आले. त्याशिवाय सिनेसृष्टीतील दिग्गजांचे मास्टर क्लास, प्रेरणादायी पॅनल चर्चा असे अनेक उपक्रम राबवण्यात आले.